नुकताच डोळा लागला होता. पहाटे पळापळाच्या आरोळ्यांनी जाग आली. घरात पती आजारी, त्यात 7 वर्षाची मुलगी आणि दीर. दारात येणार तोच आगीच्या भडक्यामुळे बाहेर पडण्याचा मार्ग देखील बंद झाला. घराच्या भिंतींना तडे जाऊ लागले. मृत्यू समोर दिसत होता. मुलीला घट्ट मिठी मारली आणि आगीच्या ज्वालातून उड्या घेत बाहेर पडलो, असा सुटकेचा थरारक अनुभव गुप्ता कुटुंबियाच्या शेजाऱ्यांनी कमल रणदिवे यांनी कथन केलेला आहे. रणदिवे आणि गुप्ता कुटुंबियाच्या घराची भीत सामायिक असल्यामुळे या दुर्घटनेमुळे हे कुटुंब थोडक्यात बचावले. कमल म्हणाल्या, रात्री उशिरापर्यंत माझ्या मुलीसोबत गुप्ता कुटुंबियाची मुलगी खेळत होती. तिच्या आईनेही माझ्या मुलीला आपल्या मुलीसोबत खेळण्यासाठी बोलावून घेतले होते. उशिरापर्यंत घराबाहेर नेहमीप्रमाणे त्या मस्ती करीत होत्या. पहाटे झोप लागली आणि अचानक उष्णता जाणवायला लागली. वातावरणामुळे असेल म्हणून दुर्लक्ष केलं, पण काही वेळाने आरोळ्या ऐकू आल्या. बाहेर पाहिलं तर आगीचे लोळ गुप्ता कुटुंबाच्या घराच्या वरच्या मजल्यापर्यंत पोहोचले होते. पोटमाळ्याच्या शिडीवरून खाली उतरून दरवाजा उघडला, मात्र दारात ही आग जिबळ्यात चाटत होती. बाहेर पडण्याचा मार्ग नव्हता. क्षणभर काय करावे सुचले नाही. मुलगीही घाबरली होती. अखेर तिला गच्च अशी मिठी मारली आणि आगीच्या तांडवातून उड्या घेत निसटले. डोळ्यापुढे फक्त अंधारी होती. नेमकं काय झालं हे कळलंच नाही, असे देखील रणदिवे म्हणाल्या. गुप्ता कुटुंबियांचे संपूर्ण घर आगीच्या विळख्यात सापडले होते. आम्हाला फक्त आगीच्या ज्वाला दिसत होत्या. रात्री गुप्ता कुटुंबियाशी झालेलं बोलणं हे मात्र अखेरचं ठरलं, असे स्वप्नात देखील वाटलं नव्हतं, असे सांगताना रणदिवे यांचे अश्रू अनावर झाले होते. रणदिवे यांच्या घराच्या भिंतींना तडे गेले होते. त्याहीपेक्षा त्या मनाने खूप खचल्या होत्या. मात्र खचलेले असताना अशा परिस्थितीत मुलीला आपल्या कुशीत घेऊन सुटकेचा जीवघेणा थरार त्यांनी अनुभवला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.